नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोप्यारीत्या झटपट तयार होणारी छान चमचमीत आणि झणझणीत अशी शेवभाजीची रेसिपी करून दाखवणार आहे. खूप सोपी आहे पण चवीला खूप छान अप्रतिम बनवून तयार होते. रेसिपीला सुरुवात करूयात. कढाईमध्ये थोडंसं जास्त तेल घ्यायचं आहे, कमीसुद्धा तेलाचा वापर करू शकता. 3 चमचे तेल घेतलेलं आहे. यावर आपल्याला 2 तेजपान टाकायचे आहेत आणि त्यानंतर 1 मोठा चमचा जिरं घालायचं आहे. दोन्ही तेलावर छान फुलू द्यायचं. त्यानंतर 3 मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीकसर चिरून घेतलेले आहेत. चॉपरमध्ये मी बारीक केलेला आहे. कांदा अगदी बारीक चिरलेला असावा. तेलावर छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. बारीक चिरायला जमत नसेल तर कांद्याची पेस्ट केली तरीसुद्धा चालेल. कांदा परतून झाला आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा ठेचलेला आलं लसूण अर्धा ते एक मिनिटभरासाठी परतून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चा वास दूर होईल. त्यानंतर मसाल्यांमध्ये यामध्ये 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये धनेपूड टाकलेली आहे. 1 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, जी की तिखटाला कमी असते आणि तरीला किंवा रंगाला छान लाल असते. अर्धा चमचा हळद, 2 चिमूट हिंग घालायचा आणि इतकेच सिंपल मसाले आहे तेवढे मी परतून घेतले. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे टोमॅटो त्याची मिक्सरला प्युरे करून घेतली होती, ती यामध्ये टाकली. चवीपुरतं सर्व भाजीसाठी मीठ घालायचं आहे आणि छान एकजीव करून मस्त आपण टोमॅटो प्युरे मसाल्यांबरोबर परतवून घेणार आहोत. याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा कसुरी मेथी देखील घालायची आहे. अगदी सिंपल साधे मसाले वापरलेले आहे, तरीसुद्धा अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, खूप छान बनवून तयार होते. कांदा लसूण मसाला आवडत नसेल तर त्याऐवजी कुठल्याही आवडीचा मसाला तुम्ही घेऊ शकता, जसं की किचन किंग मसाला असेल, गरम मसाला असेल किंवा एखादा तुमच्या आवडीचा मसाला असेल. तर इथे बघा खूप छान टोमॅटो प्युरे परतून झालेले आहे. मसाला अडल्या गेल्या किंवा घट्ट झाला, यामध्ये कोथिंबीर घालायची आणि छान फ्रेश आंबट घट्टसर यामध्ये 2 चमचे दही टाकून घेतलेलं आहे आणि छान आता मिक्स करून घेऊयात. दही थंड आहे त्यामुळे गॅस बंद करायची गरज नाहीये. छान मसाल्याबरोबर मिक्स करा. दही इथे मिक्स झालेलं आहे. दह्यामुळे ना छान चटपटीत चव येते, पण आंबटसर चव आवडत नसेल ना तर दही एकच चमचा घालू शकता किंवा कमी आंबट दह्याचा वापर करायचा. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत, तर पाणी टाकताना कोमट पाण्याचा किंवा गरम पाण्याचा वापर करायचा. थोडं थोडं करत पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं मसाल्याबरोबर. आणि जसं आपल्याला ही भाजी हवी आहे घट्ट किंवा पातळ तशी आपण पाणी टाकून ॲडजस्ट करून घ्यायची. तर इथे मी साधारण 1 ते 1.25 लिटर पाणी टाकलेलं आहे आणि ह्या पाण्याला उकळ आली आहे. उकळ आल्यानंतर यामध्ये आपण शेव टाकणार आहोत. तर साधी नॉर्मल तिखट शेव इथे मी वापरते, गाठिया वगैरे शेव नाही आहे, जी आपण फरसाण भेळमध्ये असते ना तीच शेव इथे मी घेतलेली आहे. तर साधारण ही अर्धा किलो आहे.
जराशी शेव मी शिल्लक ठेवलेली आहे नंतर गार्निशिंगसाठी. तर नॉर्मल जी फरसाणसाठी भेळसाठी शेव वापरतो ना तीच इथे मी तिखट शेव घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घेतलं. शेव घातल्यानंतर यावर साधारण 5 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं इथे झालेली आहेत. आपली shevbhaji आता तयारच होत आली आहे. अगदी शेवटी यावर सजावटीसाठी अशी हिरवी मिरची मध्यभागी काप देऊन सजावटीसाठी टाकून घेतलेला आहे आणि तयार आहे मस्त चमचमीत गरमागरम अशी झणझणीत शेवभाजी. जर तुम्हाला याहीपेक्षा पातळसर आवडत असेल ना तर शेव कमी घालायची यामध्ये आणि ताबडतोब जेवायला घ्यायचं असेल तर गरम गरम रस्स्यामध्ये शेव सोडायची आणि ताबडतोब खायला घ्यायची. वेळ असेल तर शेव तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता, पण मला छान नरम मऊसूत अशी शेव आवडते त्यामुळे मी लगेच टाकून घेतली आणि याहीपेक्षा मी थोडीशी घट्टसर भाजी ठेवणार आहे. तर झाकून साधारण 15-20 मिनिटासाठी ठेवली होती, कारण शेव बेसनची असते त्यामुळे छान दाटसरपणा आला आहे आणि मस्त तयार झालेली आहे इथे आपली गरमागरम अशी shevbhaji. हॉटेलच्याही चवीला मागे टाकेल इतकी छान सोप्यारीत्या आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. नक्की करून बघा. याबरोबर मी मस्त गरमागरम चपाती, कांदा आणि लिंबू सर्व केला आहे. रेसिपी केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.